अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळीनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. मंडळीनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहिलं असेलच की मी व्हिडिओ टाकला होता, ती म्हणजेच की आता लवकरच आपला तीस एप्रिल दोन हजार चोवीसपासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी सप्ताह काळ सुरू होणार आहे. तो सहा मे दोन हजार चोवीस या दिवशी म्हणजे सहा तारखेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी दिवस आहे. त्यानिमित्त सात दिवस अगोदरच म्हणजे तीस एप्रिलपासूनच आपला अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळ सुरू होणार आहे, म्हणजेच गुरुचरित्र पारायणाची सुरुवात होणार आहे. सर्व केंद्रांमध्ये जे काही जी जिथे कुठे दिंडोरीपर्यंत स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र आहेत त्या सर्व ठिकाणी स्वामी समर्थांच्या प्रत्येक मठामध्ये केंद्रामध्ये हा सप्ताह काळ सुरू होत म्हणजे सुरू असतो. त्याचबरोबर म्हणजे दिवस रात्र अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सुरू असतो, याग सुरू असतात, प्रहर सेवा सुरू असतात, दिवस रात्र हवन चालू असतात, वेगवेगळे पाठ चालू असतात, गुरुचरित्राचं पारायण सुरू असतं, भरपूर सेवा सुरू असतात. अक्षरशः म्हणजे आपल्या सारख्या स्वामी भक्तांसाठी आज हा एक पर्वणीचा काळच येणार आहे, जो वर्षातून दोनदा आपल्याला अनुभवायस मिळत असतो केंद्रामध्ये. अक्षरशः म्हणजे केंद्रामध्ये एकदा गेलं आपण की आपल्याला घरी येण्याची सुद्धा इच्छा होत नाही, अशी इतकी ऊर्जा त्या केंद्रामध्ये म्हणजे झा तयार झालेली असते. आणि ती ऊर्जा नक्कीच आपल्यामध्ये यावी यासाठी नक्कीच आवर्जून सांगेल की येत्या पुण्यतिथी सप्ताह काळानिमित्त सर्वांनी सर्वांनी आवर्जून आपल्यासोबत दोन चार जण अजून कसे जोडले जातील ते पण पहा आणि त्या अडल्या नडल्या प्रत्येकाला समस्या असलेल्यांना तुम्ही केंद्रामध्ये घेऊन जा आणि गुरुचरित्र पारायणाला नक्कीच आवर्जून सामूहिकरित्या त्याच्यामध्ये सहभाग घेण्यास सांगा. बघा, जी काही त्यांची समस्या असेल नक्कीच आवर्जून ती सुटलेली असेल. आणि या सप्ताह काळामध्ये नक्कीच तुम्हाला दत्तप्रभू महाराज, नृसिंह सरस्वती महाराज किंवा श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या सगळ्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि तुमची तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय देखील राहणार नाही, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, याची शाश्वती मी तुम्हाला देते. कारण की श्री गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे, म्हणजे पाचवा वेद मानला जातो हा श्री गुरुचरित्र ग्रंथ. तर ह्या श्री गुरुचरित्र ग्रंथाची आपल्याला इतकं महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे की म्हणजे दत्तप्रभूंच्या लीलांचे विविध लीलांचे याच्यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे किंवा त्याचप्रमाणे आपल्याला माहितीच आहे की श्री नृसिंह सरस्वती महाराज आणि श्रीपाद श्री वल्लभ यांच्या सर्व लीलांचे वर्णन ह्याच्यामध्ये या गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिलेले आहे. त्यासाठी आजच्या वेळेमध्ये मी तुम्हाला तर काल सांगितलंच आहे की आपण गुरुचरित्र पारायणाला का बसायला पाहिजे, कारण की खूप लोकांच्या मनामध्ये विचार येतो की बा ज्यावेळेस सप्ताह काळ येतो, कारण की जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना असं वाटत असतं की आपण का गुरुचरित्र पारायणाला बसायला पाहिजे, आपल्याला तर काही प्रॉब्लेम्स नाही आहेत, आपल्याला तर काही सगळं आहे आयुष्यामध्ये, मग आपण का करायला पाहिजे पारायण. त्याचबरोबर खूप लोकांच्या मनामध्ये इच्छा असते पण त्यांना म्हणजे एक प्रकारची भीती वाटते गुरुचरित्र पारायण करण्याची, कारण की मला असे एक दोन कमेंट आलेले आहेत ताईंचे, कारण की ते म्हणतात की माझी स्वतःची इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करण्याची, खूप ऐकलेलं आहे, पण माझ्या घरातले मला ते करू देत नाही, कारण की त्यांचं म्हणणं आहे की बा गुरुचरित्र पारायण करताना खूप कडक नियम आपल्याला करा म्हणजे पाळावे लागतात आणि त्या कडक नियम जर आपण नाही पाळले, चूक झाली तर आपण त्याचा दोष लावू शकतो. हे बघा, स्वामी महाराज कधी कोणाचं वाईट करत नाहीत किंवा दत्तप्रभू महाराज कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. देव देव कधीच चुकत नाही. बघा, देव आपल्या लेकरांना कधीच त्रास देणार नाही, कारण की स्वामी महाराज ही एक आई आहे.
आणि आई आपल्या लेकराला कधीच त्रास देणार नाही, चुकलं तरी ती माफ करेल एक वेळचं, पण तिला त्रास कधी देणार नाही. त्याच्यामुळे समजून घ्या की दत्त चूक जरी झाली तरी आपल्याला त्याच्यावरती पण उपाय आहे. गुरुचरित्र पारायणामध्ये असं नाही की प्रत्येक नियम आपल्याला कडक जमेलच, चूक भूल आपल्याकडून होणारच आहे नकळतपणे, पण त्याच्यावरती पण काही उपाय आहे, ते पण मी तुम्हाला समोर जाऊन सांगेल की बा काही चूक भूल झाली तर आपल्याला काय त्याच्यावरती उपाय करता येईल. सगळी सोय आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी करून दिलेली आहे, स्वामी महाराजांनी आपल्याला करून दिलेली आहे. फक्त आपली मन, तुम्ही आपली मनामध्ये श्रद्धा आणि अंतःकरण शुद्ध ठेवा, पवित्र ठेवा आणि गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करा, बस एवढंच. काय जे काही. आणि अजून एक गोष्ट, जे गुरुचरित्र पारायणासाठी आपले नियम पाळावे लागतात त्याचा पण खूप जास्त बाऊ करून ठेवला आहे. कारण की खूप लोक असं म्हणतात की कडक नियम आहेत, होतील का नाही, जमेल का नाही, हेच खावं लागतं, तेच खावं लागतं. अहो मी तर म्हणते ना, आपण जर एका नियमामध्ये चाललो ना, जर नियम जर आपल्या आयुष्यामध्ये नसतील ना कुठली गोष्ट करताना, तर आपलं आयुष्य अक्षरशः चांगलं वाटोळं होऊन जाईल आपल्या आयुष्याचं. आपण जी काही सेवा करतो त्याला नियमाप्रमाणेच किंवा नियमांना धरूनच आपल्याला ती सेवा करायची असते. कारण की आपण नियमाप्रमाणे जर सेवा नाही केली तर आपण आपल्या हातून भरमसाठ चुका आपल्या हातून होऊ शकतात. जर आपण नियम नियमाप्रमाणे जर आपण ते पारायण केलं, सेवा केली कुठली पण, तर त्याचं फळ निश्चितच आपल्याला मिळतं आणि आपले गुरुसुद्धा प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळत असतो. त्याच्यामुळे नियमांचा बाऊ करू नका, नियमांमध्ये धरूनच आपल्याला चालायचं आहे. आपला आपल्याला स्वामी, आपण स्वामींच्या मार्गात आहोत, स्वामींच्या सेवेत आहोत, त्याच्यामुळे आपल्याला नियमांचं पालन हे करायलाच हवं. स्वामी सेवेकरी कोण? जो नियमांचं पालन करतो, रोजची नित्यसेवा करतो, पंचमहायज्ञ करतो, कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान करतो, पितरांची सेवा करतो, त्याचबरोबर ग्राम अभियानामध्ये सहभाग घेतो आणि अडल्या नडल्याला आपल्या आपल्याला जी सेवा कळाली आहे स्वामी महाराजांची, ती सेवा, ती जे काही म्हणजे तोडगे कळाले आहे, जे काही आपलं आपलं दुःख नाहीच झाले ना, आपल्याला कोणी अडलं नडलं किंवा दुःखित व्यक्ती भेटलं, त्या व्यक्तीचं दुःख कसं दूर होईल, त्या व्यक्तीची समस्या कशी दूर होईल, आणि त्याला पण आपण हा मार्ग सांगायला हवा. त्याला फक्त आपण आपण सांगायचं की केंद्र इथे जवळ आहे, मठ जवळ आहे, तिथे तू जा आणि आरती कर, आरतीला जा, मार्गदर्शनाला जा, फक्त एवढं सांगायचं काम. तिथून पुढे केंद्राच्या पायरीपर्यंत आपण सोडून त्याला पोहोचवायचं आहे प्रत्येक व्यक्तीला, दुःखित व्यक्तीला. तिथून स्वामी महाराज, दत्तप्रभू महाराज आणि तिथे जे कोणी आपले केंद्रामध्ये सेवेकरी असतात ते सगळी त्यांची व्यवस्था करून देतात आणि बरोबर त्यांचं मार्गदर्शन करतात आणि त्यांना समस्यांचं निरसन सुद्धा होऊन जातं. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तरच तो खरा सेवेकरी, फक्त एवढंच आहे. आणि सेवेकरी तोच असतो ज्याच्यामध्ये मीपणा नाही, अहंकारपणा नाही, रागिष्टपणा नाही, खरा तोच सेवेकरी. नाहीतर तुम्ही म्हणताल की मी फक्त स्वामींची एक माळ करतो, एक अध्याय वाचतो, कधीतरी वाचतो, गुरुवारीच वाचतो, रोज वाचत नाही, तो स्वामींचा सेवेकरी नाही. खरं सांगते, तो स्वामी महाराजांचा सेवेकरी नाही. तुम्ही स्वतः पडताळून पहा स्वतःला की खरंच तुम्ही स्वामी महाराजांचे सेवेकरी आहात का. आणि नंतरच सेवेकरी हे जे पद आहे ना, ते इतकं साधं सोपं नाही की प्रत्येकालाच मिळेल हे सो पद. त्याच्यामुळे खूप कठीण आहे गुरूंचा सेवेकरी म्हणून ओळखणं किंवा आपल्याला ते प म्हणजे पद मिळणं. त्याच्यामुळे त्याप्रमाणे आपली वागणूक पाहिजे, त्या नियमांप्रमाणे आपण नियमांप्रमाणे आपण वागलं पाहिजे, तरच आपण स्वामींचे सेवेकरी म्हणून ओळखले जाऊ आणि आपल्यामध्ये म्हणजे जसजशी आपली सेवा वाढत जाते ना, नित्यसेवा असेल किंवा इतर सेवा असेल, पारायण असेल, तस तसे आपल्यामध्ये जे काही चिडचिडपणा आहे किंवा कुठे अहंकार आहे, कोणा आपण कोणाबद्दल तरी आपल्या मनामध्ये जेलसी आहे किंवा आपण कोणाबद्दल तरी म्हणजे म्हणतो ना क्रोध आहे किंवा बदला वगैरे अशा काही गोष्टी जर ते सगळ्या निघून जातात. मन शांत होऊन जातं, स्थिर होऊन जातं. एखाद्याच्या दुःखामध्ये आपल्याला दुःख म्हणजे वाटतं की नाही खरंच एखाद्याच्या डोळ्यात पाणी तर आपल्या डोळ्यात पाणी येतं. हे असे आपल्याला म्हणजे इतकं मन शांत आणि स्थिर करतं, आपलं आयुष्य एका वळणावर आणून सोडतं. त्याच्यामुळे नियमांचा बाऊ करू नका, नियमांमध्ये धरूनच आपल्याला कुठलीही पारायण सेवा करायची आहे. आणि अजून एक गोष्ट, प्रत्येकाच्या मनामध्ये विचार येत नाही गुरुचरित्र पारायण कर करायचा, त्याच्यामुळे तुम्ही नशीबवान समजा स्वतःला. जर तुमच्या मनामध्ये नक्कीच विचार आला असेल की येत्या सप्ताह काळामध्ये मी गुरुचरित्राचं पारायणाला बसणार आहे किंवा मला इच्छा आहे करण्याची, खूप क्वचित लोकांच्या नशिबामध्ये हा विचार येत असतो, कारण की खूप लोक ठरवतात, पण कसं असतं काहीतरी संकट, काहीतरी समस्या समोर उभारलेली असते, विटाळ सुतक काहीतरी प्रॉब्लेम्स असतात जेणेकरून ते पारायणाला बसू शकत नाही, पारायण त्यांच्याकडून होत नाही. असे भरपूर समस्या आहेत, भरपूर समस्या आहेत. त्याच्यामुळे सांगते की बस नशीबवान समजा स्वतःला की तुमच्या आयुष्यात जर हा का योग येत असेल की गुरुचरित्र पारायण तुम्हाला वाचन करण्याची वेळ भेटत असेल तर. तर चला जास्त काही वेळ घालवत नाही, पण आजचा विषय जो व्हिडिओचा आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तो म्हणजेच की आपल्याला आता गुरुचरित्र पारायण आपण कधी चालू करू शकतो, कधी सांगता करू शकतो. जर तुम्हाला या येत्या सप्ताह काळामध्ये नाही शक्य झालं एक मासिक धर्म किंवा इतर काही समस्यांमुळे, तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा बा बारा महिन्यामध्ये कधीही सुद्धा तुम्ही वर्षभरामध्ये स्वतःच्या स्वइच्छेने तुम्ही पारायणाला घरामध्ये प्रारंभ करू शकता. फक्त कधी प्रारंभ करायचा, कधी सांगता करायची, नियम काय आहेत, पारायण कसे वाचायचे आहेत, याबद्दल संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे, ज्याच्या ज्याच्यामुळे तुम्हाला कळेल की गुरुचरित्र पारायणाचे जे काही नियम आहेत ते फक्त आपल्या हितासाठी आहेत, जास्त काही अवघड नाही आहेत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, गुरुचरित्र हा तुम्हाला सांगितला ग्रंथ हा पाचवा वेद आहे. हा एक गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो एक सिद्ध मंत्र असा ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये म्हणतात ना एक गुरु आणि शिष्याचं नातं काय असतं आपल्या आयुष्यामध्ये. खरं सांगते, गुरुचं असणं खूप महत्त्वाचं आहे, गुरुचं मार्गदर्शन असणं खूप महत्त्वाचं आहे. आपले प्रथम गुरु आपण मानतो आपले आई वडील. आपल्या आई वडिलांनी जर आपल्याला योग्य वळण नाही दिलं, आपल्याला जर काही शिकवलं नाही, काही केलं तर आपण काय शिकणार आहे. जर आपल्या आई वडिलांनी आपल्याला एखादा शब्द जो सुरुवातीला आपण बोलतो तो सुद्धा बोलायला नाही शिकवला तर आपण काय शिकणार आहे. आपल्या कानावर जर काही गोष्टी नाही पडल्या तर आपण काय ऐकणार आहे. त्याच्यामुळे प्रथम गुरु आपले आई वडील आहेत. ते ते गुरु त्या गुरूंनी जर म्हणजे आई वडिलांनी जर आपल्याला काही शिकवलं नसतं, चालायला, बोलायला, काही करायला किंवा चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी जर सांगितल्या नसत्या तर आज आपण एक चांगली व्यक्तिमत्व म्हणून किंवा एक चांगली व्यक्ती म्हणून आपण उभे राहिलो असतो का? नाही. आपण कुठले ना कुठेतरी वाईट वळणाला लागलो असतो, कुठले ना कुठे तरी कमी आपल्यामध्ये राहिली असती किंवा आपल्याला कुठले ना कुठली व्यंगता आपल्यामध्ये आली असती. त्याच्यामुळे प्रथम गुरु आपले आई वडील आहेत. त्याच्यावरूनच तुम्ही ओळखू शकता की गुरुचं मार्गदर्शन किती महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये. तेच या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. शब्द शब्द मनापासून श्रद्धेने वाचायचा आहे पारायणामध्ये, फक्त वाचायचं म्हणून वाचायचं नाही आहे, कारण की त्या शब्दा शब्दामध्ये दत्तप्रभूंचा वास आहे, त्या गुरु त्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये दत्तप्रभूंचा वास आहे. असं हे महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे.
तर आपल्याला प्रथम काय करायचं आहे, तर आपल्याला गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो तुम्ही आवर्जून घेऊन या. हे बघा, असा हा श्री पा श्री गुरुचरित्र ग्रंथ आहे, अतिशय दिव्य ग्रंथ आहे आणि पवित्र ग्रंथ आहे, अमृत आहे या ग्रंथाच्या प्रत्येक शब्दामध्ये. आवर्जून आत्ताच तयारीला लागा. ज्यांना कोणाला पारायणाला बसायचं आहे त्यांनी नक्की सांगेल की हा आधी ग्रंथ घेऊन या. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्राच्या कुठल्याही मठामध्ये शॉपवरती तुम्हाला भेटून जाईल, ऑनलाईनसुद्धा तुम्हाला भेटून जाईल. फक्त तुम्ही ही प्रतिमा बघून घ्या, कारण की हिंदी पण ह्याच्यामध्ये आवृत्ती आलेली आहे, इंग्लिश आवृत्ती आलेली आहे आणि मराठीसुद्धा आहे. हा माझा ग्रंथ मराठीमध्ये आहे. हा जो ग्रंथ आहे मी खरंच सांगते, आता हा याच्यामध्ये काही सांगण्याची म्हणजे अतिशयोक्ती नाही आहे, पण हा माझ्या म्हणजे माझ्या लग्नात जवळपास नऊ वर्षे कंप्लीट झाली आहेत आणि त्याच्या आधीपासून माझे मिस्टर सेवेमध्ये होते आणि त्याच्या आधीपासून हा ग्रंथ आमच्याकडे आहे. आणि या ग्रंथावर म्हणजे या ग्रंथाचं पारायण नऊ वर्षामध्ये किंवा त्याच्या आधीसुद्धा, लग्नाच्या आधीसुद्धा मिस्टरांनी खूप वेळेस केलेला आहे. अक्षरशः मी खरं सांगते की इतका महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे ना हा, अक्षरशः आयुष्य बदलून टाकणारा हा ग्रंथ आहे, सगळ्या समस्यांचं निरसन करणारा हा ग्रंथ आहे. मी खरं सांगते ना, तुमच्या आयुष्यामध्ये खूप कठीण समस्या असेल, खूप जटिल समस्या असेल, काहीच करू शकत नाही, अक्षरशः असं वाटते तुम्हाला की बा सगळं संपलं आहे, आता मी काहीच करू शकत नाही, जगण्याला काही अर्थ नाही. एकदा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा, आवर्जून सांगते, एकदा पारायण करा, बघा अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. दत्तप्रभू सगळं तुमचं ठीक करतील, फक्त पारायण करा बस. ही गुरुचरित्र ग्रंथाचं पा पोथी तुम्हाला जवळच्या केंद्रामध्ये भेटून जाईल. टोटल त्रेपन्न अध्याय आहे त्याच्यामध्ये, तसे तर बावन्न आहेत, पण त्रेपन्नव्या अध्यायामध्ये पूर्ण जे काही अध्याय आहेत त्यांची त्याच्यामध्ये फलश्रुती दिलेली आहे, एक प्रकारे क्रमणिका दिलेली आहे. अशा प्रकारे हा ग्रंथ आहे, अतिशय प पवित्र आहे. म्हणजे हा ठेवताना सुद्धा घरामध्ये अक्षरशः मी पूर्ण असा वस्त्रामध्ये असा गुंडाळून ठेवलेला आहे. त्याची पवित्रता जपली पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये दत्तप्रभूंचा वास आहे. शिवता शिवत लागालाग झाली नाही पाहिजे. जरी पारायण संपलं तरी पण एका चांगल्या ठिकाणी वस्त्रामध्ये त्याला गुंडाळून आपल्याला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तो ग्रंथ आणून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आवर्जून सांगेल, पारायणाला बसणार असाल, पारायण सुरू करणार असाल तर गुरुचरित्र ग्रंथाबरोबर तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनाम ही पोथी सुद्धा केंद्रातून घ्यायची आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ती का घ्यायची आहे ते पण मी पुढे सांगेल तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्हाला ग्रंथ आणला तर तुम्हाला काय करायचं आहे, आता येत्या सप्ताहाकाळामध्ये तुम्ही बसणार असाल तर चालेल, तुम्हाला केंद्रामध्ये जास्त काही म्हणजे मांडणी वगैरे करायची गरज नाही आहे. पण घरात जर करणार असाल तुम्ही सुरुवात, तर खरं सांगते सुरुवात कधी पण तुम्ही शुक्रवारी चालू करायची आहे पारायणाला सुरुवात, आणि सांगता सुद्धा शुक्रवारीच झाली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. आता कारण की शुक्रवार काय आहे, शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा दिवस आहे, निजानंद निजानंद गमनाचा हा दिवस त्यांचा असतो. त्याच्यामुळे शुक्रवारी सुरुवात करायची आणि शुक्रवारी सांगता झाली पाहिजे. अशा प्रकारे सात दिवस आपल्याला ठरवायचे आहेत. आणि या सात दिवसात कुठलाही मासिक धर्म, विटाळ किंवा कुठल्याही प्रकारचं घरामध्ये इतर स्त्रिया असतील त्यांचा सगळ्यांचा मासिक धर्म म्हणजे लक्षात घेऊनच आपल्याला पारायण सुरू करायचं आहे. कारण की हे एकदा पारायण सुरू केलं की आपल्याला मध्येच थांबवता येत नाही. मग तुम्हाला सुद्धा विटाळ काही पण येऊ देत, तुम्हाला स्वतःला नाही वाचता आलं तर तुम्ही लागायला करायचे नाही, बाहेरून कोणत्याही एखाद्या व्यक्तीला बोलवून ते पारायण तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे. अर्धवट पारायण सोडायचं नसतं, म्हणून विचार करूनच तुम्ही या पारायणाला सुरुवात करायची आहे घरामध्ये किंवा केंद्रामध्ये करणार असाल तर केंद्रामध्ये अशी सोय असते. जर तुम्हाला सुतक वेटाळ आला असेल तुम्हाला तर तुम्ही घरी थांबायचं आहे. तुमच्या पोथीवरती दुसरा एक सेवेकरी येऊन केंद्रामध्ये वाचन करत असतो, पण ती जागा आपल्याला मोकळी सोडायची नाही आहे, पारायण अखंडित पडू द्यायचं नाही आहे, हा नियम आहे. त्याच्यामुळे नक्कीच आवर्जून हा लक्षात ठेवा नियम. दुसरा नियम जो आहे, आपल्याला जर तुम्ही घरामध्ये मांडणी करणार असाल तर तुम्ही नक्की सांगेल की पूर्व आणि उत्तर दिशेला अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे पूर्व आणि पूर्वेला आपलं तोंड होईल असं करा किंवा उत्तरेला आपलं तोंड होईल अशा प्रकारे तुम्ही दिशा ठरवून आपल्याला पोथीची मांडणी करायची आहे. आणि हो, पहिल्या दिवशी पोथीची मांडणी करताना आधीच लक्षात घ्या की आपल्याला ती पोथी हलवता येत नाही सात दिवस, नाहीतर आज इथं वाचलं उद्या तिथे घेऊन वाचलं असं करता येत नाही. एकदा पोथी मांडणी जिथे केली तिथे केली, सात दिवस ती पोथी हलवायची नाही, काहीच करायची नाही. त्याच्यामुळे विचार करून चांगल्या ठिकाणी, शुद्ध ठिकाणी, सुचिरभूत ठिकाणी त्याची मांडणी करायची आहे. सांगितल्याप्रमाणे आपलं चेह आपला तोंड पूर्वेकडे होईल किंवा आपले तोंड उत्तरेकडे होईल अशा दिशेने तुम्ही ती पोथीची मांडणी करायची आहे. तर तुम्हाला मांडणी म्हणजे दिशा सुद्धा कळाली की कुठे आपल्याला मांडणी करायची आहे. आणि हो, तुम्हाला मांडणी करताना तुम्हाला जर फक्त चौरंगावर तुम्ही पोथी ठेवली तरीही चालेल, वस्त्रामध्ये ती पोथी असायला हवी, कारण की वाचून झालं की ती वस्त्राने झाकून टाकायची आहे, उघडी ठेवायची नसते पोथी आपल्याला. तर तुम्ही तसं करू शकता. कलश मांडणी करता तर कलश मांडणी करा. दत्तप्रभूंचा फोटो असेल, स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तो समोर ठेवा. अखंड दीप आपल्याला सात दिवस लावून ठेवायचा आहे, तिथे तो विझू द्यायचा नाही आहे. अशा प्रकारे घरामध्ये ही मांडणी करायची आहे. केंद्रामध्ये मांडण्याची गरज नाही, तुम्हाला सांगितलंच आहे मी. सामूहिकरित्या तिथे काही गरज नसते आपल्याला, गाभाऱ्यामध्ये सगळी सोय असते आपल्याला ती. आणि दोन टाईम आपल्याला जेव्हा केव्हा आपण पारायणाला सुरुवात करणार आहे, सर्वप्रथम आता शुभ काळ, आपल्याला वाचनाचा शुभ काळ कोणता आहे दिवसभरामध्ये, जर तुम्ही घरी पारायणाला बसणार असाल तर आवर्जून सांगेल की पहाटे आपण तीन वाजल्यापासून ते रात्री ते दुपारी चार वाजेपर्यंत आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकतो. आणि या पहाटे तीन ते चारच्या दरम्यान आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान ह्या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं नाही आहे. का? कारण की दत्त महाराजांचा हा भिक्षेचा टायमिंग असतो, त्याच्यामुळे या टायमिंगमध्ये आपल्याला कुठलीही सेवा करायची नसते आणि वाचायचं नसतं. त्याच्यामुळे पहाटे तीन वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत तुम्ही कधीही एकच वेळ ठरवायची आहे. पहिल्या दिवशी ज्या टायमिंगला वाचलं तोच टाइम सात दिवस मला ठरवायचा आहे, नाहीतर आज सकाळी वाचलं ते दुपारी वाचलं परवा असं वाचलं तसं नाही चालणार. आणि मी सगळ्यात बेस्ट टाइम तुम्हाला सांगेल वाचायचं असेल, कारण की मी स्वतः तो फॉलो करते आणि आतापर्यंत करत आलेली आहे. जेव्हा केव्हा पारायण केलं आहे तर सगळ्यात बेस्ट टाइम मी तुम्हाला सांगेल की सगळ्या पहाटे उठून तीन वाजता, साडेतीन वाजता, चार वाजता उठून तुम्ही पारायण करा आणि बघा, अनुभूती घ्या. कारण की म्हणतात ना की बा पहाटेचा जो टायमिंग असतो तो अक्षरशः म्हणजे गुरु आपले आपले जे काही स्वामी महाराज आणि आपण आपण फक्त दोघंच जण आपण म्हणजे जागे असतो आणि किती म्हणजे जास्त आपण जवळ जाऊ शकतो या टायमिंगमध्ये. कोणाचंही कलबलाट नाही, कोणाचा आवाज नाही, गाड्यांचा आवाज नाही, कोणाचं येणं जाणं नाही, दारांची बेल नाही, लहान मुलांचा आवाज नाही, काहीच सुद्धा नसतं, फक्त शांतता असते. आणि या म्हणजे जे काही ब्रह्ममुहूर्तावर जर आपण वाचन केलं तर सगळ्यात जास्त फळ या टायमिंगला तुम्हाला मिळेल. त्याच्यामुळे आवर्जून पहाटेचा टायमिंग निवडा, जेणेकरून दिवसभरामध्ये तुम्हाला कुठलेही अडथळे येणार नाही वाचताना. कारण की कसं असतं, एकदा आपण वाचायला बसलो ना की आपल्याला मध्ये उठता येत नाही, मोबाईलचा फोन मोबाईल फोन फोन तुम्हाला घेता येणार नाही, बोलता येणार नाही, मध्येच तुम्हाला जर काही काम असेल तर ते करता येणार नाही, बो-, म्हणजे काहीच करता येणार नाही. तुम्हाला एकदा वाचायला बसले की वाचायला बसले ते पूर्ण झाल्यावरतीच उठायचं आहे, एवढाच तुम्हाला तो, अ, म्हणजे नियम आहे. म्हणूनच सांगते की पहाटेचा टायमिंग ठरवा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा वाचताना अडथळा येणार नाही. आणि वाचताना शब्द शब्द हा पूर्ण लक्षपूर्वक, अ, तुम्ही वा-, वाचायचा आहे, फक्त वाचनाचं म्हणून वाचायचं नाही, कारण की प्रत्येक शब्दामध्ये तुम्हाला सांगितलं की दत्तप्रभूंचा वास आहे. आणि अजून एक गोष्ट, घरामध्ये स्वच्छता ठेवायला विसरायचं नाही. पारायण सुरू करायच्या आधी पूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण की विटाळाचे इकडे तिकडे हात लागलेले असतात, सगळं घर स्वच्छ करायचं आहे. कारण की दत्त म्हणजे जिथे आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो घरामध्ये, त्या घरामध्ये दत्तप्रभूंचा शु-, सूक्ष्म स्वरूपामध्ये वास असतो, स्वामी महाराजांचा वास असतो. त्याच्यामुळे दत्त महाराज स्वामी महाराज आपल्या घरात येणार आहे असं समजा आणि सगळं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. रोज घरामध्ये गोमूत्र शिंपडलं गेलं पाहिजे सकाळी उठल्यावरती, रात्री झोपताना सुद्धा. त्याच्यामुळे नक्कीच घर स्वच्छ ठेवूनच ते पारायणाला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल. आता तुमचा खाण्यापिण्याचा काही नियम आहे तर तो नियम तुम्हाला सांगते. तर तुम्हाला सात दिवस एक धान्यच खायचं आहे त्याच्यामध्ये, आणि एक धान्य म्हणजे काय, तुम्ही गहू म्हटलं तर चपातीच खायची आहे, ज्वारी म्हटलं तर तुम्हाला भाकरीच खायची आहे सात दिवस, तांदूळ म्हटलं तुम्हाला द-, दोन टाईम भातच खायचा आहे, दोन टाईम चपाती, दोन टाईम भाकरी किंवा दोन टाईम तांदूळ, तुम्ही जे निवडाल धान्य ते तुम्हाला सात दिवस दोन टाईम तेच खायचं आहे. अजून एक गोष्ट, भाजी करताना त्याच्यामध्ये कांदा लसूण वर्जित भाजी करायची आहे. क-, कुठली करा, तेलामध्ये, त्या तिखटामध्ये, हळदीमध्ये, तुम्ही मिठामध्ये परतून ती भाजी खाऊ शकता, पण ती, ती एकच भा-, कांदा लसूण वर्जित तुम्हाला भाजी खायची आहे. तिसरा नियम आहे तो म्हणजे तुम्हाला कडधान्य वाप-, कडधान्याचा वापर करता येणार नाही जेवणामध्ये, कारण की एक धान्य म्हणजे काय, गहू, तांदूळ, ज्वारी तुम्ही एकच घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला दुसरं कुठले डाळीसुद्धा जमणार नाही आहे, वरणसुद्धा जमणार नाही आहे, त्याच्यामुळे हे गोष्टी घ्यायच्या नाही आहे जेवणामध्ये. त्याचबरोबर तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्याला परान्न सात दिवस बिलकुल टाळायचं आहे. फक्त आपल्या घरामध्ये जी व्यक्ती आहे, आई, सासू, बहीण, ताई, बायको यांच्या हातचंच खायचं आहे, इतर कोणाच्याच हातचं खायचं नाही आहे आणि स्वतःच्या हातचं जमेल तर. पण आपल्याला शेजारी असो, कितीही जवळची व्यक्ती असो, पण या पारायणामध्ये सरळ सांगायचं की माझं पारायण चालू आहे, मला नाही जमत, काही होत नाही, काही वाईट कोणाला वाटत नाही, पण कुठलेही कार्यक्रम अटेंड करायचे नाही आहे, कुठलेही बाहेरचं अन्न खायचं नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या गावची वेस ओलांडून कुठेही जायचं नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला पारायणाच्या वे-, काळामध्ये कुठेही आपलं गाव ओला म्हणजे वेस ओलांडून जायचं नसतं. त्याच्यामुळे सात दिवस आपल्याला आपल्या घरामध्ये ते पारायण पूर्णच करायचं आहे. तर तुम्हाला हा एक नियम कळाला. नंतर आपल्याला अजून एक गोष्ट ती म्हणजे आपल्याला की ग-, गादीवर झोपायचं नसतं, सोफ्यावर बसायचं नसतं. का? कारण की आपल्याला त्याच्यावरती म्हणजे सात दिवस आपल्याला नियम पाळायचा आहे. आपल्याला सरळ आपण जिथे पोथी मांडली आहे किंवा आपल्या देव्हाऱ्यामध्ये किंवा आपण जिथे झोपतो तिथे खाली चटई टाकून तुम्ही झोपायचं आहे, फरशीवर झोपायचं चटई टाकून, आपल्याला गादीवर झोपायचं नाही आहे. हा एक नियम आहे. त्यानंतर आपल्याला अजून जो नियम आहे तो म्हणजे आपल्याला आता तुम्ही ज्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार, समजा शुक्रवारी सुरुवात करणार तर गुरुवारी आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला चार कुत्रे आणि एक गाईचा घास, छोट्या छोट्या चपात्याचे दामट्या असतात बघा, त्या करायच्या आहेत आणि त्या दामट्या तुम्हाला चार कुत्र्यांना एका गाईला खाऊ घालायच्या आहेत. तर तुम्ही म्हणताल की ताई आम्ही शहरात राहतो, आम्हाला तर काही जमत नाही, या गोष्टी म्हणजे भेटत नाही, तर सरळ सरळ तुम्ही त्यांच्या नावाचं एका मोकळ्या जागेवर ठेवून द्यायचं आहे आणि त्यां-, म्हणजे ते, तो एक नियम पूर्ण होऊन जाईल. म्हणजे असं नाही की ते भेटलेच पाहिजेत गाई आणि कुत्रे, असं नाही, त्यांच्या नावाने कुठेतरी मोकळ्या जागेमध्ये तुम्ही ते ठेवून द्यायचं आहे. हा एक नियम झाला. त्यानंतर तुम्हाला अजून एक गोष्ट म्हणजे ती म्हणजे आता आपल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. सुरुवात करत असताना आपल्याला आधी एक नारळ, खडीसाखर आणि अगरबत्ती हे घेऊन आपल्याला केंद्राच्या मठ केंद्रामध्ये मठामध्ये जायचं आहे. स्वामींच्या गुरुवारी जायचं आहे, कारण की आपण शुक्रवारी सुरुवात करणार आहोत. किंवा केंद्र मठ जवळ नसेल तर घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे, त्यांच्यासमोर आपल्याला ते नारळ आणि खडीसाखर अगरबत्ती ठेवायची आहे आणि प्रा-, तुम्हाला विनंती करायची आहे स्वामी महाराजांना की उद्यापासून म्हणजे शुक्रवारपासून मी गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करणार आहे. त्यामुळे आवर्जून माझा हा जो पारायणाचा काळ आहे तो म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये खंड नका पडू देऊ. माझ्याकडून ते पारायण व्यवस्थित रित्या माझ्याकडून करून घ्या. कुठल्या प्रकारचे अडथळे त्याच्यामध्ये नका येऊ देऊ, समस्या नका येऊ देऊ. पूर्ण पारायण करताना माझ्या लक्ष विचलित नका होऊ देऊ. जास्तीत जास्त या पारायण काळामध्ये माझ्याकडून सेवा करून घ्या अशी आपल्याला विनंती करायची आहे, जेणेकरून स्वामी महाराज आपल्याला या सप्ताह काळामध्ये कुठल्या प्रकारचे अडथळे आपल्या वाचनामध्ये येऊ देणार नाहीत. त्याचबरोबर अजून एक नियम आहे तो म्हणजेच काय तर आपल्याला म्हणजे हा एक झाला, पण आता संकल्प, तुमची काही मनामध्ये इच्छा आहे, कुठलीही इच्छा असू द्या, ती इच्छा तुम्हाला काय करायची आहे, संकल्पयुक्त जर स्वा-, म्हणजे तुमची इच्छा आहे आणि संकल्पयुक्त तुम्हाला स-, पारायण करायचं आहे तर तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला स्वामी महाराजांच्या अधिष्ठानासमोर घरी बसायचं आहे. एका तांबडा तांबण घ्यायचं, पेल्यामध्ये पाणी घ्यायचं, पळीने हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, धूप दीप लावून घ्यायचं आहे आणि हातामध्ये पाणी घेतला म्हणजे पाणी घेतल्यानंतर थोडंसं अक्षता घ्यायच्या आणि घेतल्यानंतर तुम्हाला स्वतःचं नाव गोत्र सांगायचं आहे, तुम्ही कशासाठी पारायणाला सुरुवात करत आहात, काय इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे स्वामी महाराजांपुढे. आणि हे पारायण सात दिवस माझ्याकडून करून घ्या, करून घ्या असं म्हणायचं आहे. मी ग-, सात दिवस पूर्ण करणार आहे असं नाही म्हणायचं, तर माझ्याकडून हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सात दिवसामध्ये माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या अशी विनंती करायची आहे. आणि तुम्हाला जे काही पाणी आहे हातामध्ये ते तांबड्यामध्ये सोडून द्यायचं आहे. हा झाला संक सॉरी हा झाला संकल्प. तर अशा प्रकारे तुम्हाला हा संकल्प करायचा आहे. तर अशा प्रकारे नियम तुम्हाला कळाला असेल. अजून एक गोष्ट, ब्रह्मचर्याचं पालन सात दिवस कटाक्षाने झालंच पाहिजे. अजून दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार घरामध्ये होता कामा नये. तुम्ही जे पारायण करते व्यक्ती ती तर खाणार नाही, पण घरातल्या इतर व्यक्तीने सुद्धा घरामध्ये करायचं सुद्धा नाही आहे, आणायचं सुद्धा नाही आहे. घरामध्ये जर काही अंडी वगैरे तुमच्या फ्रीजमध्ये असेल तर ती पण काढून टाकायची आहे. स्वच्छ घर ठेवायचं आहे, कारण की स्वामी महाराज दत्तगुरु महाराज आपल्या घरामध्ये असतात आणि मांसाहार, ब्रह्मचर्य, परान्न हे कटाक्षाने नियम पाळायचेच आहेत.
पाळायचेच आहेत. त्याच्यामुळे आवर्जून तुम्हाला कळालं असेल की काही जास्त अवघड नियम नाही आहेत. आवर्जून या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसा तुम्ही. म्हणतात ना, मन असेल पवित्र तर सदा, सदा वाचावे गुरुचरित्र. त्याच्यामुळे नियमांचा बाऊ करू नका, कारण की कसं असतं, हे जे नियम आहेत, कारण की आपण जर समजा हेवी जेवण करून ह्याचं पारायण केलं तर आपल्याला झोप येऊ शकते, आळस येऊ शकते. आपण पहाटे उठून वाचणार असाल आणि रात्री जर आपण हेवी जेवण केलं, चपाती भाजी वरण भात सगळं खाल्लं तर आपल्याला सकाळी जाग येणार नाही. सुस्ती आपल्यासारखं सुस्तीसारखं शरीर होईल. कांदा लसूण आपल्याला वर्जित का भाजी खायची आहे, कारण की ते तामसी पदार्थ आहेत. आपल्याला सात्विक पदार्थ या सात दिवसामध्ये खायचे असतात, जेणेकरून आपल्याला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही. कारण की कसं असतं, आपण पारायणाकाळामध्ये एकतर लवकर उठत असतो, जास्त वेळ वाचनाला बसत असतो आणि त्याच्यामुळे काय होतं आपल्याला म्हणजे आपल्यामधली उष्णता वाढू नये, आपल्याला काही त्रास होऊ नये म्हणून आपल्याला तामसी कांदा लसूण वर्जित भाज्या खायच्या असतात. कुठल्या प्रकारचं हेवी जेवण आपल्याला खायचं नसतं, आपल्याला सात्विक आहारच घ्यायचा असतो, म्हणून हे नियम दिलेले आहेत. त्याच्यामुळे हे नियमांचं पालन करूनच गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा आणि नक्कीच अनुभूती घ्या. खरंच सांगते, हे नियम आपल्यासाठीच बनवलेले आहेत. आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणूनच आपल्याला त्या नियमात धरूनच ह्या गोष्टी सगळे पारायण करायचे आहेत. तर अशा प्रकारे आवर्जून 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 सांगेल की नक्कीच येत्या पुण्यतिथी सप्ताह काळामध्ये सहभाग घ्या सामूहिकरित्या. नाही जमलं तर घरच्या घरी तरी गुरुचरित्र पारायणाला बसायला सुरुवात करा. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.